बघत होता तुम्ही सुरेश भाऊ बनकर यांचा झंझावात दौरा घटनांतरानंतर आपल्या गावात आलेला आहे. मी तर आपलाच माणूस आहे, ते सुद्धा आपलेच माणसं आहे. हा इतिहास आहे राजपूतांचा की ज्या ज्या वेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या त्या वेळेस राजपूत देशासाठी, समाजासाठी गुंडागिर्दीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात लढतात. हा इतिहास आहे. त्या इतिहासाला तुम्ही कलंक लावणार नाही हे ध्यानात ठेवा राजपूतांनो. आपल्या संपूर्ण सोयगाव आणि सिल्लोड मतदारसंघात आम्ही पळसखेडला गेलो होतो. त्यांनी मायामाईचा खेळ खेळ तिथं सुरू केला. तिथून राजपूतांनी त्यांना हाकलून लावलं, आमच्याकडं येऊ नका, आम्हाला लाज वाटत. ही ताकद मी परवा त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी आमचं स्वागत झालं आणि तिची गाडी आली होती मालामालची, ती गाडी परत गेले. त्या राजपूतांनी परत हाकलले, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. ही ताकद आपल्याला ठेवायला पाहिजे. एकीकडे मालामाल, एकीकडे सर्वसामान्य माणूस, एकीकडे धनधानगा आणि एकीकडे सामान्य माणूस. अरे जहाजों से टकराव उसे तूफान कहते हैं, अरे जहाजों से टकराव उसे तूफान कहते हैं, तूफानों से टकराव उसे सूरज बनकर कहते हैं. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांनी आपल्याला इतिहास सांगितला. तो इतिहास असा आहे की अन्याय, अत्याचार आणि जुलूम, आणि आपल्या शहरामध्ये जुलूम अत्याचार नाही आहे. लाहोर सारखी कॉलनी उभी केलेली आहे. तुम्ही पाठीमागं जाऊन बघा, दर्गा ईदगाह ईदगाह मस्जिद जवळ जाऊन बघा, तुम्ही तिथं फोटो काढू शकत नाही. अरे हा अन्याय सिल्लोडवर का? आम्हाला लाज वाटते की आमचा आमदार कोण आहे. आम्हाला लोक मुंबईला विचारतात, तुमचा आमदार कसा काय निवडून येतो? आमचा आमदार आमदार नाही येतो आता, आमचे आमदार सुरेश भाऊ बनकर आहे. ह्या मतदारसंघात रोजगार आणला म्हणे, कपाशीला भाव दिला, सुतगिरणीचं आश्वासन दिलं, सुतगिरणी उभी राहिली नाही आणि रोजगार मिळाला नाही, त्याचे कॉलम माग उभे आहे आणि त्या सरकारी पैशावर याची खाजगी सुतगिरणी उभी आहे. तुम्हाला माहितीच तो सांगतो, खाजगी खाजगी गिरणी आणि उभी केली आहे सरकारी पैशावर. आणि दुसरा विषय मक्याचा हब आणण्याचा विषय, मक्याला भाव मिळेल, मक्याचा रोजगार मिळेल, मक्कामध्ये तो हब निर्माण होईल, मक्काचा हब आला नाही, रोजगार आला नाही. आणि दोन हजार एकवीस बावीस मध्ये आपला खिसा कापला, पीक विमा आपल्याला मिळाला नाही. ध्यानात ठेवा, बदला घ्या. बदला घेण्याची भूमिका आज आपल्या मनात तनात मला पाहिजे, तर आपण या महापुरुषाचं नाव घेऊ शकतो. याच्यानंतर महापुरुषाचा अधिकार नाही तुम्हाला नाव घ्यायचा. जर ही पेटी फुटले, ही पेटी मशालकडे गेली पाहिजे, तरच आपला स्वाभिमान जिवंत राहील आणि आपले आपला स्वाभिमान, आपला देश सुरक्षित राहील. यासाठी आम्ही संभाजीनगर या ठिकाणी आलो. मी तुमचा पाहुणा जरी आलो असलो तरी मी ठोक भूमिका घेण्यासारखा. जे मानसिक पैदा झाले जे महाराणा प्रतापांचा पुतळा हटवून त्या एकत्र जागे त्या ठिकाणी करत आहे. आपले जी जागा आहे तिथं महाराणा प्रतापचा चौक आहे, तो चौक कायम राहिला तर तो जो सरकारी त्याची जी प्रायव्हेट हॉस्पिटल आहे ते पत्ता सांगायला लागेल की महापा महाराणा प्रताप चौकात ती नवीन घाटी येऊ लागले, म्हणून तो पुतळा काढण्यासाठी त्याने डाव रचला आणि त्याने मान्यता घेऊन इकडे त्याच्या कार्यालयासमोर पुतळे एकत्र करू लागले. संभाजीनगर असो, शहरात, महाराष्ट्रात, देशात चौकात जे पुतळे झाले त्या चौकाच्या पुतळ्यावर आपला इतिहास आहे, आपली पुढची पिढी त्याची प्रेरणा घेते. याची प्रेरणा काय घेतील? अरे ज्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये मटण शिजू लागलं म्हणजे आपले पुढे आपलं काय नाव घेणार, आपला इतिहास काय, आपला इतिहास काय, तो इतिहास आपल्याला लिहावा लागणार आहे. ज्या ज्या घराण्यात त्या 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 घराण्यामध्ये माणसं देशभक्तीपर तयार होतात आणि ज्या घराण्यात गद्दारी आहे ते गा ते गांडू तयार होतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे, अभी नहीं तो
कभी नहीं.
आणि मी एकदा जोरदार घोषणा देतो, त्याच्या मागे घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, शूरवीर महाराणा प्रताप की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. अरे जोर से बोलो, अरे जय राणा, अरे जोर से बोलो, अरे प्यार से बोलो, अरे सभी बोलो.
जय.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.